शाळांच्या फीबाबत लवकरच नियमावली येणार आहे आणि फीबाबत शाळांच्या मनमानीला आता चाप बसणार आहे. नवीन नियमावली लवकरच आणण्यात येईल, शिक्षण मंत्र्यांनी ही ग्वाही दिली आहे आणि आमदारांना सूचना करण्याचं शिक्षण मंत्र्यांनी आवाहन केलेलं आहे. मोठी बातमी आहे शाळांच्या संदर्भातली. शाळांनी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक शुल्क किती वाढवावं याबाबत काही नियम आहेत, मात्र त्याचं पालन होत नसल्याचं चित्र आहे आणि शाळांना याबाबत मनमानी करता येऊ नये यासाठी नवीन नियमावली लवकरच आणली जाईल असं शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी विधानसभेत सांगितलंय. आमदारांनी त्याबाबत काही सूचना विभागाला कराव्यात, योग्य सूचना स्वीकारण्यात येतील असंही ते म्हणाले.
महाराष्ट्र शैक्षणिक संस्था शुल्क विनियमन अधिनियम दोन हजार अकराच्या कलम तीन नुसार कोणतीही शाळा स्वतः किंवा तिच्या वतीने निश्चित केलेल्या अथवा मान्य केलेल्या शुल्कापेक्षा अधिकची रक्कम घेणार नाही. या संदर्भातली ऑलरेडी नियमामध्ये त्या ठिकाणी तरतूद आहे. ठिकाणावरनं पर्टिक्युलर या संदर्भातल्या तक्रारी प्राप्त होतात, त्या संदर्भामध्ये चौकशी केली जाते आणि चौकशीतनं जे काही पुढे येत आहे त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाते. अर्थात या संदर्भामध्ये आणखी काही सुधारणा करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून विभागाच्या वतीने या संदर्भामध्ये अभ्यास करण्यात येतो आहे आणि लवकरच बेकायदेशीर शुल्क काही ठिकाणी जे काही वाढ केली जाते त्याला आळा कसा घालता येईल या दृष्टिकोनातून नियोजन केलं जाईल.
Zee चोवीस तास.